Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. Dodkyachi Bhaji म्हटलं की बरेच जण नाक मुरडतात, पण अशी मस्त कोवळी लुसलुशीत ताजी दोडक्याची भाजी आज आपण गावरान पद्धतीने बनवणार आहोत. ही भाजी अवघ्या 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होते आणि इतकी मस्त चमचमीत बनवून तयार होते की नुसत्या वासानेच आपल्याला खावीशी वाटते. चला तर मग सुरुवात करूया. तर दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी कोवळे कोवळे अर्धा किलो दोडके घेतले आहे. कोवळे कोवळे दोडके घेतले की जे नाही खात ते पण खाणार. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. हे जे दोडके आहे ते असे आपल्याला छिलून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व साली काढून घ्यायच्या, म्हणजे छान ते शिजल्या जाणार. असे चांगले छिलून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने सर्व साली काढून घ्यायच्या आहे. एकदम कोवळे दोडके आणायचे, जरट नाही आणायचे, कोवळेच आणायचे. तुम्ही एकदा जर का ह्या पद्धतीने भाजी केली तर प्रत्येक वेळी अशीच भाजी बनवाल. तर दोडक्याचे खूप सारे प्रकार आहे, पण आता मी एकदम वेगळ्या पद्धतीने करणार आहे. एकदम सिंपल, मसाले पण जास्ती लागत नाही. तर सर्व दोडक्याच्या अशा पद्धतीने सर्व साली मी काढून घेतले आहे. तर बघा, अशा प्रकारे असे छिलून घेतले की 5 मिनिटात दोडके छान वाफळतात. तर आता आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे, जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, असे तुकडे करायचे. आता हे तुकडे केले त्याला आपण धुवून घेऊया. तर याच्यात पाणी टाकू आपण आणि याला असे धुवून घेऊ. इतकी टेस्टी भाजी लागते ना याची, एकदा जर का केली ना तुम्ही तर अशीच भाजी कराल नेहमी. आणि अशा पद्धतीने केली तर नक्कीच आवडणार तुम्हाला. सर्व दोडके धुवून टोपलीमध्ये काढून घेतले. तर आता आपण याच्यातली एक फोड घेऊ आणि बघा आपल्याला असे काप करायचे आहे. हे बघा, असे काप केलेत ना मी, अशा प्रकारे आपल्याला काप करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे काप करायचे आहे आपल्याला. सर्व दोडक्याचे जास्त जाड पण नाही ठेवायचे आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचे. एका फोडीच्या 4 फोडी करायच्या आहे आपल्याला. अशा प्रकारे मी सर्व फोडी करून घेत आहे. तर सर्व फोडी कट करून घेतल्या. आता थोडेसे शेंगदाणे भाजून घेऊ. त्यासाठी मी 2 चम्मच शेंगदाणे घेतले आहे. कढई ठेवली गॅसवर आणि शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे जास्ती नाही टाकायचे आहे, थोडेच टाकायचे आहे, म्हणजे भाजी चांगली लागते. शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता वाटण करून घेऊ. त्यासाठी मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, 7-8 लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे. मीठ मी आत्ताच घालत आहे, कारण की खलामध्ये वाटत असल्यामुळे थोडं मीठ घातलं ना की मिरची लवकर वाटल्या जाते. दगडावर वाटल्यामुळे भाजीला चव पण छान येते.
गॅसवरती कढई ठेवली आहे. 2 चमच तेल घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण घेऊ शकता. तेल गरम झालं की मोहरी टाकून घेऊ. 1 चमच मी मोहरी घेतली आहे. मोहरी तडतडली की जे आपण वाटण करून ठेवलं होतं मिरची, लसूण आणि मीठ, ते घालून घेऊ आणि खमंग परतून घेऊ. त्यानंतर कडीपत्ता घेतला आहे मी. कडीपत्ता नेहमी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे तो खाल्ला जातो. मोठा जर का घेतला तर तो फेकला जातो, त्यामुळे असे तुकडे करून घ्यायचे म्हणजे भाजीबरोबर खाल्ला जातो. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घालून घेऊ. 1 चम्मच मी लाल तिखट घालून घेतलं आहे. तुम्हाला नाही घालायचं असेल तर नका घालू, नाही घातलं तरीही चालेल. आता आपण हे सर्व छान परतून घेऊ आणि त्यानंतर जे दोडक्याचे काप केले ते घालून घेऊ आणि परतून घेऊ. इतकी छान भाजी होते ना याची. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि कोथिंबीर घालून घेऊ. भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त असं परतून घ्यायचं. याच्यावरती 5 मिनिटासाठी झाकण ठेवून गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता शेंगदाणे बारीक करून घेऊ. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठा पण नाही, असा मध्यम साईजचा कूट करायचा आहे. आणि तुम्हाला वाटेल तेवढा टाकायचा आहे. तुम्ही फक्त लाल तिखट टाकण्यापेक्षा थोडीशी मिरची कुटून टाकली ना तर भाजी एकदम टेस्टी होते. ज्यांच्याकडे जास्त मसाल्याच्या भाज्या खात नाही त्यांनी हिरव्या मिरचीच्या भाज्या, थोडंसं लाल तिखट अशा भाज्या खायला मस्त लागतात. आता याच्यावर परत 5 मिनिट आपण झाकण ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. तर 5 मिनिट झाले आहे. आपली भाजी बघूया. बघा किती छान झाली आहे आपली भाजी. झाली की नाही आपली भाजी छान? कोणी पण खाणार अशा प्रकारे बनवली तर. कोथिंबीर घालून घेऊ आणि परतून घेऊ. तर कशी वाटली Dodkyachi Bhaji? आवडली असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.